Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी उपवासाची पौष्टिक अशी वडी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण कमी साहित्यात मस्त अशी चविष्ट वडी बनवलेली आहे. तुम्ही अशी झटपट अशी तुमच्या उपवासला बनवू शकता. नवरात्रीमध्ये नक्की अशी बनवून बघा. तुम्ही एक जरी वडी खाल्ली तर एकदम छान असं फ्रेश तुम्हाला वाटेल, छान असं आणि मस्त अशी चवीला झालेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही उपवासाची पौष्टिक वडी बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम साहित्य बघूया. इथे बघा सर्वप्रथम मी 1 वाटी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्या. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये कढई गरम झाली की जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते आपण छान असे भाजून घेणार आहे. हलक्यासे डाग पडेपर्यंत शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय शेंगदाणे मी चांगले असे डाग पडेपर्यंत चांगले भाजलेले आहेत. मी शेंगदाणे काढून घेते आणि बिना तेल किंवा तूप टाकता आपण हे भाजलेले आहे. ड्रायफ्रूटसुद्धा बिना तेल किंवा तूप टाकता आपण हे भाजून घेणार आहे. चांगले हलकेसे डाग पडेपर्यंत हे पण भाजून घेणार आहे. छान ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत, हे काढून घेते. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता हे थंड झालेलं आहे. जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता इथे मी जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. बघू शकताय या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे या पद्धतीने हे तयार झालेलं आहे. इथे कढईमध्ये आता त्याच कढईमध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते सगळं तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण जे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि हे खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. बघा छान सुगंध येईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने एकदम गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि चांगलं खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. मी सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे तुपामध्ये आणि चांगलं एकदम लो फ्लेमवर छान असं मी भाजून घेते. लो फ्लेमवर भाजायचं म्हणजे हे पीठ लवकर भाजलं जातं, खाली लागू नये किंवा करपू नये म्हणून आपल्याला हे कमी गॅसवरच छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे छान भाजून घेतलेलं आहे. या पद्धतीने छान सुगंध यायला लागलेला आहे. आता आपल्याला यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे ते घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी हे घातलेलं आहे आणि इथे मी गॅस बंद करून यामध्ये हे मिक्स करून घेणार आहे. इथे बघू शकता गॅस बंद केलेला आहे आणि हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं.
इथे बघू शकताय सगळं हे मिश्रण व्यवस्थित यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे, कोमट झाल्यानंतरच आपण त्यामध्ये गूळ घालणार आहे. जास्त हे गरम पण ठेवायचं नाही आणि जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही. कोमट असलं पाहिजे म्हणजे गूळ छान असा मिक्स होतो यामध्ये. इथे बघू शकताय हे थोडंसं आपलं थंड होतंय तोवर आपण पूर्वतयारी करून घेऊया. ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचे आहे वडी सेट करण्यासाठी त्याला थोडंसं तूप लावून ठेवायचं म्हणजे पटकन अशी निघली जाते. इथे बघू शकताय तूप लावून घेतलेलं आहे. प्लेटला किंवा ताटाला तूप लावून घ्यायचं. हे बघू शकताय कोमट झालेलं आहे, जास्त थंड पण नाही जास्त गरम पण नाही. आता यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तो गूळ घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी गूळ यामध्ये मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने गूळ मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जरी वाटलं की यामध्ये थोडेसे मोठे तुकडे आहेत किंवा मिक्स होत नाही तर या पद्धतीने मी छोटीशी वाटी घेतलेली आहे आणि असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जर मोठे तुकडे असतील तर यामध्ये गूळ थोडासा एकदम बारीक होतो आणि मिक्स होतो. बघा या पद्धतीने तुम्ही करून बघा, छान असा गूळ मिक्स होतो. बघा या पद्धतीने इथे मी गूळ सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. वरून थोडंसं वाटीने किंवा प्लेटने असं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. छान अशी सेट होते बघा. आणि त्यावरून आपण ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालून घ्यायचे, तुमच्या आवडीनुसार घाला. आणि ते पण असे थोडेसे वाटीने किंवा असं प्लेटने त्यावर असे छान असे थोडेसे दाबायचं, प्रेस करायचं म्हणजे छान असे त्यावर लागले जातात. आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. हवं तर फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये छान असं सेट होते वडी आणि अजिबात तुटत नाही बघा. आता मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं 15 ते 20 मिनटं, छान असं हे थंड झालेलं आहे. याला कट करून घ्यायचं आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे बघा या पद्धतीने मी वडी कट करते. या पद्धतीने पूर्ण खालीपर्यंत असं छान असं कट करून घ्यायचं आहे. इथे एक साईडने मी कट करून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडने पण या पद्धतीने मी कट करून घेते बघा. आता छान वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत, मी काढून घेते प्लेटमध्ये. इथे बघू शकता छान अशा वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. मस्त अशी वडी आपली तयार झालेली आहे. 5 ते 10 मिनिटात वडी ही तयार होते. नक्की तुम्ही तुमच्या उपवासला या पद्धतीची वडी नक्की बनवून बघा, पौष्टिक अशी. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या नवरात्रीला तुमच्या उपवासला या पद्धतीची वडी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.